नमस्कार, सुप्रभात. मुंबई बाहेर असल्यानं हा जो व्हिडिओ आहे तो मोबाईलवर शूट करतोय. हा मोबाईलवर शूट करण्याचा जो विचार माझ्या डोक्यात आला त्यामागचं कारण हेच की आज सकाळी सकाळी मी एक माझ्या फेसबुक पेजवर पोस्ट केली. ज्या योजना या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सरकारकडून आणल्या जाणार आहेत त्यामागचं महत्त्वाचं आणि मुख्य कारण म्हणजे आगामी विधानसभा निवडणुका. ते ताकाला जाऊन भांडं लपवण्याचं काहीच कारण नाही आहे. कारण महाराष्ट्रात जी सध्याची परिस्थिती जी आहे, जी सिच्युएशन आहे, त्यानुसार कुठेतरी या सरकारला आता हे करेक्टिव्ह मेजर्स अंमलात आणणं गरजेचं आहे. इन मीन दोन वर्ष ज्यांना सत्ता मिळाली आणि त्या दोन वर्षात त्यांनी भरीव कामगिरी करून दाखवण्याचा प्रयत्न केला त्या मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना त्या बदल्यात सर्वसामान्य जनता मताचं दान कितपत देईल हे आगामी विधानसभेच्या निवडणुकीतच कळेल आपल्याला. पण तत्पूर्वी झालं असं की या सरकारकडून ज्या योजना जाहीर केल्या जात आहेत त्यांना काउंटर करण्याचं काम मोठ्या प्रमाणात उबाठा, महाविकास आघाडी आणि ही सगळी जी इंडिया आघाडी जी आहे ती विधानसभेसाठी इच्छुक आहे आणि महाराष्ट्रातही त्यांना सत्ता बदलाचा चमत्कार घडवायचा आहे. तर त्या दृष्टिकोनातून हे सगळं चाललेलं आहे. काल झालं काय, कारण मी या विषयावर यापूर्वी बोललोय की ज्या पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी जी योजना जाहीर केली, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणीसाठी एका भावानं सादर केलेली योजना असं जरी त्याचं स्वरूप असलं तरी त्याचं मूळ, त्याचं उगमस्थान हे केंद्राच्या योजनेत आहे. जी योजना मध्य प्रदेशात सुपर डुपर हिट झाली होती, लाडकी बहना ही जी योजना आहे त्यात थोडेफार बदल करून किंबहुना जशीच्या तशी जवळपास नव्वद पंच्याण्णव टक्के ती योजना महाराष्ट्रात लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर या योजनेवरती टाव फोडण्याची सुरुवात झाली शिवसेनेकडून, शिवसेना उबाठा गटाकडून अतिशय त्वेषानं या योजनेला विरोध करण्याचा प्रयत्न होतोय. आता झालंय असं की मागच्या दोन चार दिवसात ज्या पद्धतीनं त्यांचा विरोध सुरू झाला त्याला काउंटर करण्याचं काम माझ्यासकट काही लोकांनी केलं आणि सर्वसामान्य जनतेतूनही आवाज यायला लागला की जर जनतेच्या भल्यासाठी, महाराष्ट्रातल्या आया बहिणींच्या भल्यासाठी जर एखादी योजना येत असेल तर या गटाच्या पोटात दुखण्याचं कारण काय? आणि त्यावर आता करेक्टिव्ह मेजर म्हणून सुरुवात झाली आहे की दुसरी कुठली तरी कारणं शोधायची आणि त्याला काहीतरी ठिगळ जोडून या योजनेला विरोध करायचा. काल मुंबईत एक मोर्चा काढला गेला. मी मुंबईत नाही आहे का परवापासून, त्यामुळे मला तर त्या मोर्चाबद्दल काही माहिती मिळत नव्हती. आज सकाळ सकाळी मी जेव्हा मला वेळ मिळाला आणि इथं मी जेव्हा यूट्यूबवर पाहिलं तेव्हा लक्षात आलं की काल फार मोठे आंदोलन वगैरे झाले. आंदोलनाचं कारण काय, तर वीज दरवाढ विरोधात आंदोलन. आता वीज कंपन्या कोणाच्या, त्या वीज कंपन्या चालवणारे जे मालक उद्योगपती आहेत त्यांचे लागेबांधे कोणाशी आहेत? मुंबईतल्या वांद्रे स्थित मातोश्री बंगल्यावर या वीज कंपन्यांचे मालक यापूर्वी कसे हजेरी लावत होते, आता कदाचित त्यांची हजेरी बंद झाल्यामुळे, माफ करा, हजेरी देणं बंद झाल्यामुळे कुठेतरी पोटात दुखायला लागले, त्रास व्हायला लागलाय. आता त्या दिवशी काँग्रेसचे नेते बोलून गेले की चादर लगी है फटने तो खैरात लगी है बटने. तर काय झालंय की ही जी म्हण आहे ना, जब माल लगा है घटने तो लगा कलेजा फटने, असं एक गाणं आहे. हेराफेरी चित्रपट होता अमिताभ आणि विनोद खन्नाचा, तकदीर का सारा खेल है वो और वक्त की हेराफेरी है. त्यातलं हे एक त्यातली एक ओळ होती, जब माल लगा है घटने तो खैरात लगी है बटने. तर ही खैरात अक्षरशः खैरात नाही, म्हणजे काय देत नाही ते लोक, पण झाडून सगळे जागे करून लोकांना रस्त्यावर उतरवून वीज दरवाढी विरोधात आंदोलन सुरू केलं. काय तर म्हणे झोपड्या आणि चाळीतल्या लोकांना विजेतल्या दरवाढीपासून थोडी सूट मिळावी. यापूर्वी या स या सगळ्या मंडळींनी जे या राज्यातही शासनात होते, रा सरकारमध्ये होते, या मुंबई शहरातलं जे प्रशासन यांच्या हातात होतं, पंचवीस तीस वर्ष ही सत्ता राबवत आहेत मुंबई महानगरपालिकेतली, त्या मंडळींनी कधी या झुग्गी झोपड्यांमधल्या किंवा चाळींमधल्या घरांवरती जे पाचशे स्क्वेअर फीटपेक्षा कमी आहेत, मोठे आहेत, छोटे आहेत, याचा विचार करून काही सरसकट लाभदायी योजना आणल्या का? मुंबईकरांच्या पथ्यावर पडतील अशा काही गोष्टी केल्या का? साधं पाणी पुरवठा होत नाही, त्या पाणी पुरवठ्यातली जी पाणीपट्टी असते ती नेहमीच करदात्या नागरिकांच्या बोकांडी मारली जाते. आज झोपडपट्ट्यांमध्ये अनधिकृत जोडण्या, कुठल्याही मोठ्या जलवाहिनीला टॅप लावून आपल्याकडे ते पाणी वळवणं, हे सगळं बिनबोभाट सुरू आहे. ते बांगलादेशी जे येऊन राहत आहेत, रोहिंग्या राहत आहेत, त्यांना साऱ्या सुविधा मिळतात, याकडे या लोकांनी बघितलं नाही आणि आता मुख्यमंत्र्यांच्या योजनेवर तुटून पडले. ही लाडकी बहीण योजना जी आहे त्या योजनेवर तुटून पडले. झालंय काय की त्या दिया फडफड फेम आपल्या kishoripednekar बरेच दिवस अडगळीत पडल्या होत्या, त्यांना झाडून पुसून फडताळातून बाहेर काढलं गेलेलं आहे आणि फडका जरा जोरात मारला त्यामुळे धूळ उडालेली आहे, तर पुन्हा चमकायला लागल्या. त्या काल या सगळ्या मोर्चाच्या अग्रभागी होत्या आणि त्यांनी एक वाक्य म्हटलंय की मुख्यमंत्र्यांनी त्या लाडक्या बहिणीला मदत करण्यापूर्वी त्या बहिणीच्या घरात जो अंधार आहे तो दूर करावा.
ज्या लाडक्या बहिणीला पंधराशे रुपयाचं जे काही अनुदान मिळणार आहे दरमहा, त्यातून किमान तिचा किराणा तरी भरला जाऊ शकतो, हे मात्र किशोरीताई सोयीस्करपणे विसरतात. तुम्ही घरात जी वीज वापरता, जेवढा तुमचा वापर आहे तेवढं तुम्हाला बिल येणार आहे आणि हे सगळं त्या वीज कंपन्यांनी वाढवून ठेवलेल्या वीज दरांवर अवलंबून आहे. या वीज कंपन्यांनी वीज दरवाढ कधी केली, त्यांचे मालक कोण, त्यांचे चालक कोण, त्यांना आशीर्वाद देणारे त्यांचे पालक कोण, याचाही विचार जनतेने करायला हवा. मी तर म्हणेन की या वीज कंपन्यांकडून यांना किती देणग्या मिळाल्यात निवडणुकीच्या दरम्यान. हा तर व्हाईटमधला पैसा झाला, ब्लॅकमधला किती पैसा खोके आणि गोण्या भरून आलेला आहे आणि कुणाच्या तळघरात साचून पडलेला आहे याचाही शोध घ्यावा. सर्वसामान्य जनतेच्या नावानं टाव फोडत कधीतरी कुठल्या तरी चांगल्या योजनेला खुल्या दिलानं त्याचं स्वागत करा, त्याच्याबद्दल चांगलं म्हणा, पण नाही, हा नतद्रष्टपणा जो आहे तो अंगी भिनलेला इतका आहे की कुठल्याही चांगल्या योजनेला पहिला विरोध केला जातो तो या सगळ्या मंडळींकडून. त्या पद्धतीनं हा विरोध सुरू आहे. काही लोकांनी असाही सूर लावलाय की योजना तर चांगली आहे पण त्यासाठी दुनियाभरचे कागदपत्र तिथे जमा करावे लागतात. होय मित्रो, तुमच्याकडे जर पुरावे नसतील, तुमच्याकडे कागदपत्र नसतील तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही आणि आता जी काही मुदत आहे त्या मुदतीत हे सगळे कागदपत्र जमा करून देणं कठीण दिसतंय. इथेच मराठी माणूस, आपला भारतीय माणूस, मराठी माणूस म्हणण्यापेक्षा ओव्हरऑल सगळेच हिंदुस्थानातले भारतीय इतके सुस्त आणि मस्त जीवन जगत असतात की परदेशातून ज्यांनी घुसखोरी करून इथे येऊन आपलं बस्तान बनवलंय त्यांच्याकडे आधार कार्ड आहेत, त्यांच्याकडे पॅन कार्ड आहेत, काही लोकांकडे तर सात बाराही आहे. हे सगळं त्यांनी कसं तयार केलं? हे करण्यासाठी ते शासकीय कर्मचाऱ्यांकडे कार्यालयांमध्ये खेटे मारून प्रसंगी चिरीमिरी देऊन आपलं काम साध्य करून घेत आले. आपल्या माणसाला मात्र घरातून उठून तलाठीकडे जाणं, तहसीलदार कार्यालयात जाणं इतकंही जमत नाही. हा आळस आपल्याला भोवतोय. आपल्याकडे साधं डोमिसाईल सर्टिफिकेटही तयार नसतं ज्यावेळेला आपल्याला आवश्यकता असते आणि मग जेव्हा गरज असते तेव्हा आपण मग दोष देतो सरकारला. आळस आपला आहे, तो आपल्याला नडतोय, हा विचार आपण का करत नाही? मित्रो, आता जेवढा वेळ उरलाय तेवढ्या वेळात जोर लावून आपल्याला जे आवश्यक कागदपत्र आहेत ती जमा करून ठेवणं गरजेचं आहे. कारण सी ए आणि एन आर सीच्या वेळेला चाहे कुछ भी हो जाए मगर कागज नहीं दिखाएंगे. आणि वरून मोटाभाई म्हणाले होते, कागज नहीं दिखाओगे तो सीधा बाहर का रस्ता पाओगे. तर हा जो काही कठोरपणा जो आहे ना, जो या सगळ्या प्रशासनात आणणं गरजेचं आहे, याची सुरुवात कुठेतरी झाली होती. पण केवढं मोठं आंदोलन जॉर्ज सोरोसी मंडळींना आणि बाहेरच्या परकीय शक्तींनी केलेलं फंडिंग, त्यामुळं सी ए आणि एन आर सीला कशी खीळ बसली. ते कायदे भविष्यात येतील, ते लागू करणं फार गरजेचं आहे. पण आता सध्या काय, ज्या वेळेला ह्याच्यावर चर्चा सुरू झाली, हे कायदे येण्याचं सूतोवाच झालं, तेव्हा कशा आडकाठी घातली गेली हे आपण पाहिलेलं आहे. किती मोठं आंदोलन झालं, जगभर गाजवलं गेलं, प्रोपोगंडा केला गेला, भारताचं नाव खराब होईल हे पाहिलं गेलं. मित्रो, तुम्हाला सांगतो, ही जी काही योजना आहे त्याची नावं काही असू देत, त्यातून कुठेतरी कोणाचं तरी भलं होतंय. या देशातल्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेचं भलं होतंय. ते होणारं भलं ज्यांना बघवत नाही तीच मंडळी निव्वळ निव्वळ मतांचं राजकारण करण्यासाठी, आपलं स्वतःच्या राजकीय पक्षाच्या फायद्याचं राजकारण करण्यासाठी हे सगळं विरोधाचं नाटक करते. उद्या जर अशीच योजना या मंडळींकडून आणली गेली असती तर मला वाटतं आमच्या उजव्या विचारसरणीच्या आणि पुरोगामी विचाराच्या कोणत्याही पक्षानं, राजकीय पक्षानं किंवा नेत्यांना असा विरोध केला नसता. ही योजना जी आहे ती महाराष्ट्रातल्या गोरगरीब सर्वसामान्य भगिनींच्या भल्यासाठी, उत्थानासाठी आणलेली योजना आहे मुख्यमंत्र्यांनी. त्या योजनेत भलेही छुपे अजेंडे काही असू शकतात सत्ताधारी पक्षाचे, मी नाकारत नाही. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि या महायुती सरकारनं अशा प्रकारच्या घोषणा करणं या शेवटच्या अर्थसंकल्पात, मला वाटतं हा सगळा आगामी विधानसभेच्या प्रचाराचा एक भाग आहे. आणि मी जसं सुरुवातीलाच म्हणालो की ताकाला जाऊन भांडं कधीच लपवायचं नसतं, तसंच मी सांगतो की हे ताकासाठी आणलेलं भांडं आपल्याला दिसतंय, तर ह्यांच्या त्या भांड्यात ताक टाकायचं की त्यांची तशीच बोळवण करायची, हे सर्वसामान्य आणि सुज्ञ मतदार राजा ठरवेल, सामान्य जनता ठरवेल. पण ज्या गोष्टी चांगल्या होत आहेत महाराष्ट्रात, मग ते सरकार कोणाचंही असो, ते राजकीय पक्ष कोणी असो, तो नेता कोणी असो, एकनाथ शिंदे असोत की देवेंद्र फडणवीस असोत की आता वराती मागून आलेलं घोडं अजित पवार असो, त्याच्याशी आपल्याला काही देणं घेणं नाही. तुमच्या आमच्या सर्वसामान्य महाराष्ट्रीयन बांधवांसाठी, भगिनींसाठी जर कुठली चांगली योजना अंमलात येत असेल तर त्याकडं नक्कीच आपण एका सकारात्मक दृष्टीने पाहिलं पाहिजे आणि त्याचं स्वागत केलं पाहिजे. मित्रो, या नोटवरच मी थांबण्यापूर्वी एकदा पुन्हा एकदा सांगू इच्छितो की ज्या पद्धतीने या दिया फडफड फेम kishoripednekar येऊन आता त्रागा करतायत, लाडकी बहीण योजना जी आहे तिला एक महाराष्ट्रीयन बहीणच, जिला आपण किशोरी ताई ताई म्हणजे एक प्रकारे त्या बहीणच झाल्या आपल्या, पण ही बहीण लाडकी नसून ही बहीण लालची आहे, ही मतांची लालची आहे, मतांचं ध्रुवीकरण करू पाहणारी लालची बहीण आहे, जी दुसऱ्या बहिणीचं होणारं जे भलं आहे त्यात कुठेतरी आपली टांग अडवते. एवढं लक्षात ठेवा. निवडणुका येत राहतील, लोकांना प्रचारचा प्रचारासाठी किंवा लोकांना बोलवण्यासाठी अशा अनेक योजना येत राहतील, पण त्या सर्वांगीण विकासासाठी आहेत का किंवा त्या तात्पुरत्या मलमपट्टीच्या स्वरूपात वा आणल्या गेलेल्या आहेत का, हे पडताळणं सुज्ञ नागरिकांचं, सर्वसामान्य मतदारांचं कर्तव्य आहे. ते समजून घेणं आपलं काम आहे. ते समजावून सांगण्यात नेहमीच मी मदत करेन. माझ्यासारखे अनेक यूट्यूबर्स आहेत जे तुम्हाला नेहमीच चांगल्या वाईटातला फरक समजावण्याचा प्रयत्न करत अस असतातच. मला वाटतं आजही मी तोच प्रयत्न केला आहे की कुठल्याही चांगल्या कामाला विरोध हा होतच असतो असं आपले बडे बुजुर्ग सांगून गेलेले आहेत. पण हा विरोध कुठल्या टोकाचा असावा आणि तो विरोध सर्वसामान्य जनतेच्या मनावर किती परिणामकारक असावा, किती परिणाम करणारा असावा, हे ज्याचं त्याने ठरवायला हवं. त्यामुळे तुर्तास मी तेच सांगतोय, लाडकी बहीण एका बाजूला आणि ही लालची बहीण एका बाजूला, या दोघांनाही, या दोघी बहिणींना आपण कुठल्या तरी सदसद विवेक बुद्धीच्या तराजूत तोललं पाहिजे. आणि जिथे जो तो पलडा जो भारी असेल, त्याची बाजू वजनदार असेल, ती बाजू सकारात्मक दृष्टीने विचारात घेतली पाहिजे आणि नेहमी सत्याच्या बाजूला उभं राहिलं पाहिजे. एवढंच सांगतो, इथे थांबतो. पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.